मुळासकट फेकून द्यायला होती. मुळासकट अविद्या जाती श्रवणाच्या माध्यमातून. देहबुद्धीचा नाश होतो अध्यात्म चिंतनातून. वृत्तीला ईश्वराचा स्पर्श होतो गुरुच्या कृपेतून. आणि मी कोण कळतं अंतःकरणाला अध्यात्माच्या चिंतनातून. जेव्हा मी पण मला कळतं तसं मी आणि माझं हे संपल्या जातं, तेव्हा मोक्ष हातात येतो, तोपर्यंत नाही. हे ज्ञानमार्गी कठीण रस्ता आहे. इथे संतांच्या संगतीमध्ये बोधाचा पाऊस आणि वेदाची शक्ती जेव्हा हृदयामध्ये प्रेरित होती, अनुभवाची रास होती आणि मोक्ष खास तयार होतो आणि बुद्धी त्या ईश्वरामध्ये तदाकार असते. व्यवहार माहित नसतो, होत असतो व्यवहार, दृश्य समोर येत राहतं, पण ते नाही असा निश्चय होतो. देह माझा नाही, देह दिसून नाही, देहाला सत्ता नाही, अजातवाद असतो इथे. त्रिकालिक अत्यंत अभावाचा निश्चय, अजातवाद. तिन्ही कालात जग सिद्ध होत नाही. मग तिन्ही कालात कोण येतात? तो आहे. मग तो जर आहे तर जगत का वाटतं, आणि तो जर आहे तर देह मी का वाटतं, आणि तो जर आहे तो वृत्तीत विकार होऊन लोक का उठतं?
खरं आहे माई.
हे मोठेपणा नाही. त्याच्या अनुभूतीत घेणं, रागलो बंद होणं, विकार नष्ट होणं, आकार बाजूला जाणं, निराकार प्रगट होणं, त्याच्या अनुभूती घेणं, त्या भगवंताचा स्पर्श जाणीव करणं, त्या आनंदामध्ये मग्न होणं आणि जीवन जगणं, त्याला म्हणतात ब्रह्मानुभूती. ब्रह्मानुभूती म्हणतो आपल्याला.
साष्टांग.
संत आपल्या हातात हे मेवा देतात सुखाचा. म्हणून वेदांताचा रस्ता पुण्यवंताचा असतो, अधिकारी लोकांचा असतो, भाग्यवंताचा असतो, मुक्तीचा मार्ग असतो, शक्तिबंध असती, विरक्ती जागृत असती, अनुभूती सतत असती, वेदांताची स्थिती असती. अंतःकरणाची सुखदुःखाची स्थिती वेगळी, पण जेव्हा अंतःकरणामध्ये परमात्म्याचं प्रगटीकरण होतं आणि तो अनुभव जागा होतो सच्चिदानंदाचा. तो कसा अनुभव आहे ते सांगेल मंगल गीते. थोडासा अनुभव सांगून संताची, भक्ताची, देवाची, नामाची, ज्ञानाची, दानाची, धर्माची, तीर्थाची, ईश्वराची ही मागावी. आपलं आयुष्य पुन्हा नाहीये, पुन्हा पुन्हा नाही. उद्याचा दिवस माहित नाही कसा आहे ते. तुम्हाला काल बोलले, म्हणजे ऑटोचं चाक फुटून हृदयाला शिवणे आणि परमात्म्याचं दर्शन घेतल्याशिवाय बुद्धीला जगताकडे बाहेर येऊ नये.
बापरे, साष्टांग दंडवत माऊली. खरं.
मन पावन व्हावं आणि ईश्वराचं दर्शन आत व्हावं.
देह पडला तरी त्या भगवंताच्या भक्तीची जी स्थिती संपली. कारण जेव्हा ब्रह्मज्ञान होतं तर देह जरी पडला तर त्याचा अनुभव काहीच देणं घेणं नसतं. कारण जेव्हा ज्या क्षणाला अज्ञान साधूच्या संगतीत, महावाक्याच्या द्वारे संताच्या संगतीत साधकाला आत्मनिवेदन भक्ती म्हणजे आत्मतृप्ती होतं, तेव्हाच त्याचा देह बाजूला असतो, देहाचा संबंध नसतो. त्याच्याच अविद्या मेली तेव्हाच त्याचं सगळं काही संपलेलं असतं. पण प्रारब्ध उरलं म्हणून देह उभा असतो. कारण देहा या क्षणात, ज्या कालात, ज्या मिनिटाला, ज्या दिवशी त्याचा देहभाव तिलांजली दिली, अज्ञान भस्म झालं, वृत्ती ब्रह्मलीन झाली आणि स्वरूप प्रगट झालं, त्या दिवशीच देह पडलेला असतो. पण प्रारब्ध होतो म्हणून तो उभा असतो. नंतर ते श्वास बंद झाल्यावर त्याचा देह पडलेला असतो, पण तुमच्या दृष्टीने असतो. ज्ञानी महात्म्याचा देह बाजूला असतो तेव्हाच पडलेला असतो. जेव्हा अज्ञान मिळालं तेव्हा संत त्या देहातून भिन्न आहे. मग देह आहे का नाही का त्याचा संबंध नाही. तुम्हाला चिंतन कळत नाही म्हणून मी सांगत नाही. तो विषय आताच नाही, अमृतानुभवात येईल तेव्हा तुम्हाला सांगतो. आत्मचिंतन आणि त्या ठिकाणी ज्ञानोबारायानं प्रत्येक शब्दातून जो बोध दिला प्रत्येक जीवाला, कोणत्या जीवाला, जो भ्रमात अडकलाय, जो सुखदुःखात सापडलाय, जो जगतामध्ये थांबलाय, तो भगवंतापासून दुरावलाय, तो सुखदुःखानं पेटलेला आहे, तो विषयामध्ये आटलेला आहे, त्या जीवाला बाजूला काढण्यासाठी माऊली ज्ञानोबारायांना अठरा अध्यायामध्ये मोक्ष दिले जातात. अर्जुनाच्या निमित्तानं प्रत्येक बुद्धीला मोक्षाचा प्रसाद खाऊ घातला आहे आणि त्या प्रसादामध्ये बुद्धी जागृत झाली आणि सुखाची अनुभूती घेऊन सुखरूप झाली. त्याला म्हणतात ब्राह्मी स्थिती प्रगट केली त्या शब्दातून. त्याचं नाव ओवी. जी ओवी गीतेच्या श्लोकातून प्रगट झाली आणि त्या ओवीतून मन सावध झालं, अंतःकरण बाधित झालं, भ्रमाचा निरास करा परमात्मा प्रगट झाला आणि अंतःकरण ब्रह्मपदावर आलं, ते म्हणजे सच्चिदानंद झालं. जीवाचं दैन्य फिटलं आणि तिथं अज्ञान आटलं, संभ्रम सुटला. मी देह का मी आत्मा नाही, संभ्रम नाही, संशय नाही, नाही, केवळ अनुभूती. अनुभूतीमध्ये केवळ सुखाची स्थिती. तिथे जग नाही, देह नाही, वृत्ती नाही, व्यवहार नाही, विकार नाही, आकार नाही, भ्रांती नाही, अविद्या नाही, सुख नाही, दुःख नाही, तू नाही, मी नाही, गुण तर नाहीच नाही. त्या गुणाला निवृत्त करण्याची दिशा माऊलीनं अठरा अध्यायामध्ये बोधाच्या माध्यमातून प्रत्येक बुद्धीला ब्रह्मरस वाढवण्यासाठी एक एक शब्द दिला. तो शब्दाचा भाव बुद्धीच्या आत आला आणि आतला परमात्मा बुद्धीसोबत एकरूप झाला. ब्राह्मी स्थिती म्हणते त्याला.
ज्या पुत्राला ज्या पुत्राने या देहाला जन्म दिला, या देहाचा आणि त्या देहाचा संबंध आहे. म्हणून विधी वेगळं धर्मशास्त्र, ज्ञान वेगळं मोक्षशास्त्र. म्हणून दोन्ही पायऱ्याचा समतोल ठेवावा लागतो या जगात. या देहाला आणि त्या आत असलेल्या प्राणाला ते वेगळं आहे. पंचमहाभूताचा देह पाच ठिकाणी पाठवण्याला जो विधीचं विधान आहे की पुत्रानं अग्नी मुखाग्नी द्यावा, तर तो मुखाग्नी दिल्यानंतर तो विधी पार पडतो. आणि तो मग ते कुणी अज्ञानी असेल, कुणी पापी असेल, कुणी पुण्यवान असेल, कुणी भक्त असेल, कुणी दुराचारी असेल, कुणी संत असेल, पण कोण पण असू दे, ज्या देहाचा संबंध त्या मुलाशी आहे तर त्या देहाला त्याच्याच क्रिया, त्याच्या हातानच क्रिया आहे आणि नातेवाईकाचं पाणी आहे. संताला कोणी द्या की न द्या, दिलं तरी फरक नाही, पण देणाऱ्याला पुण्य लागतं. संताच्या शेवटला गेलं तर आपल्याला लाखो पुण्य लागतं. असं सुद्धा तोरण आणि मरणाच्या दारी आणि तोरणाच्या दारी न बोलता जावं, कारण तिथे पुण्य लागतं. तोरण म्हणजे लग्न आणि मरण म्हणजे शेवटचा दार. दोन ठिकाणी गेल्यावर पुण्याचा लाभ आहे असं वेद सांगतो. म्हणून कोणाचा पण शेवटी तो विधी चुकत नाही. संताला तुम्ही नाही केलं तर त्याचं बिघडत नाही, पण नियमाचं उल्लंघन संतांना कधी केलं नसतं, म्हणून त्यांना शेवटी पण उल्लंघन करता येत नाही. त्या देहाचा संबंध त्या पुत्राशी आहे, प्राणाशी मनाशी नाहीये. धर्माचरण करा, कर्मातून बाहेर या, विधीन कर्म करा.
बर.
मग त्या जसं जगाला सांगते संत, मग ते पण विधीने वागते. नसतो, आंघोळ नसते. <laughs>
बर बर माई बर.
ज्ञानोबरायाने गुणाचं वर्णन सांगताना सत्व रजतमाचं वर्णन करून ते गुणाला सोडून दे आणि गुणातीत हो. जेव्हा तो गुणाला सोडशील तर माझ्याकडे येशील, माझा अनुभव घेशील, तुझं माझं ऐक्य भोगशील, देहाचा संबंध त्यागशील. म्हणून गुणाला सोड. गुण काय करतात? दुष्ट किती असतात, बुद्धी किती भ्रष्ट होती आणि अविद्या किती स्पष्ट होती. अविद्या कायम राहती आणि मी दूर जातो. म्हणून अविद्येच्या पोटातून प्रकृतीमध्ये गुणाची उत्पत्ती आहे. आणि जेव्हा अविद्या बाधित होती, मरून जाते, तर गुण शांत होतात, गुण बाजूला जातात. व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणी आणि मी माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी हा जो निश्चय होतो, आत्मनिश्चय असतो आणि त्यामध्ये व्यवहाराचा बट्टा नसतो, प्रकृतीचा त्या ठिकाणी मनाला परिणाम नसतो, देहाचा पण संबंध नसतो, परमात्म्याचा संबंध असतो, दोघाचा ऐक्याचा अनुभव असतो, तो वेदमय स्थिती भोगत असतो, देहमय स्थिती त्यागत असतो, तो आपल्या आत्मरंगात असतो. म्हणून गुणाचा पात झाल्यानंतर तो ब्रह्मरसामध्ये सदा विराजमान असतो, तो माझ्यात असतो, मी त्याच्यात असतो.
स्वार्थू साधिता न स्वाही पराचेत. मनानं वाचेन कायेनं लोकाला दुःख देतो तो राजस करता रजगुणी अंतःकरण रजगुणानं पेटल्यावर तो मनानं कायेनं वाचेनं लोकाला पीडा देतच. आणि आपला स्वार्थ आल्यावर परक्याचं काही बघत नाही, कपा कप मुंडके कापित. बघा कळतं की मराठी भाषा नाही का? चांगे कर्मी आचरणे नोहे क्षमी न निघे मनोधर्मी अरोचको. देवी चांगे कर्मी आचरणे नोहे क्षमी. एखादं कर्म सुरुवात केलं, आरंभ झाला, मग ऐका, न निघे मनोधर्मी अरोचको, मग त्याच्या मनामध्ये एक रुची निर्माण होत नाही. तर कशी होत नाही ते बघू आपण. न निघे मनोधर्मी अरोचकू, त्या कर्माबद्दल अरुची म्हणजे कंटाळा होत नाही. कसे वाईट कर्म करत चालतो, लोकाला बोलणं, मनानं त्रास देणं, वाणीनं फटाफट दुखवणं, बुद्धीनं काम करणं, हे ह्या कर्माला तो अरोचक म्हणजे त्याची गोडी संपतच नाही, ते कार्य सतत होत राहत, त्याची रुची कमी होत नाही. पण पुण्यवंताला कुणाला दुखावा वाटत नाही, वाणी फडाफडा बोलत नाही, तो कुणाला शब्दानं दुखवत नाही. आणि स्वार्थ आला तर स्वतःचा मतलब साधत नाही, स्वार्थ येऊ देत नाही, सगळं समभाव ठेवतो, त्याचा वाटा त्याला, माझा वाटा. जर जास्त गेला जाऊ दे माझ्या भावाला, माझाच भाऊ आहे, शेजाऱ्याला गेला नाही जाऊ दे. अशी जी सात्विक वृत्ती असती तो सत्वगुणात असतो. आणि अशी जी वृत्ती असते स्वार्थ असताना लोकांचं मुंडकं कापणं, ते रजोगुण वृत्ती असती. हे दोघा वृत्तीचा फरक सांगितला भगवंतानं. ठीक आहे, चला. अरोचको असले काम करण्यात त्याला रुची कमी होत नाही. कनकाची या फळा आतू माझ बाहेर मवळा, तैसा सभाय दुबळा सुचित्व जो. बघा, कनकाची या फळा आतू माझ बाहेरी मवळा, धोत्र्याचं फुल. बघा आता कसं कसं हे माणूस विचारी आहे रजोगुणी. बघा, कनकाची या फळा आत माज बाहेर मवळा, बाहेर आत गरे आणि बाहेर काटे. कशाला? धोत्र्याच्या फुलाच्या फळाला. आत गरे आणि बाहेर काटे. तसं ह्या रजगुणी माणसाच्या बुद्धीला असे काटे वासनेचे. तैसा सबाह्य दुबळा सुचित्वतो. बघा, तो आतून जसा धोत्र्याचं फुल आतून घर आहे वगैरे विषारी आहे, बाहेरून काटे, तसा रजगुणी माणूस आतून विष आहे, बाहेरून काटे. धोत्र्याचं फुल फळ त्याला उदाहरण दिलं. फळाला आणि कर्मजात केलिया फळ लाहे जरी धनंजया, तरी हरिखे जगयया वाकुलिया वाय. असा रजगुणी जरी कर्म केला, त्या कर्माने त्याला देवानं फल पण दिलं. काम्य कर्म करतो ना रजगुणी, त्या देवाने त्याला फल दिलं, खूप श्रीमंती आली, त्याला खूप पैसा आला, तो असा फुगून गेला आणि लोकांना वाकुलिया म्हणजे नाव ठेवतो, लोकांना हिणवून बोलतो, वाकुलिया हसतो लोकावर, लोकावर हसतो तो. यानं काय केलं, याच्यापाशी काय आहे, माझ्यापाशी किती आहे, वाकुलिया. असा रजगुणी माणूस लोकाला हिणवून बोलतो. चला बरं, आता काय सांगा तुम्हाला, तुम्हाला सगळा अनुभव आहे बरं. रजगुणी तमगुणी तुम्ही सांगा मला, उद्यापासून तुम्ही सांगा. अथवा जे आदरिले तिने फळ होय केले, तरी शोके तेने चिंतले धिक्कार लागे. मग ते काय करतो पुन्हा धिक्कार पण करतो. कसा करतो ऐका. धिक्कार लागे अथवा जे आदरिले हिन फळ होय केले, अथवा जे हिन फळ होय केले, एखादं कार्य सुरुवात केलं आणि त्या कर्माचं फळ त्याला भेटलं नाही, मग काय करतो ऐका. तरी शोके तेने जिंतले, मग दुःखी झाला तो, शोके शोकाने त्याला जिंकलं, त्याला शोक झाला, तयार झाला. मग तो त्या देवाचा धिक्कार म्हणतो, जगाचा धिक्कार म्हणतो आणि नात्याचा पण धिक्कार करतो. कोण? शोकयुक्त झालेला माणूस. म्हणजे कोण वाचला मला माहिती. आता या पाठी येरू कर्मी ऐसी रहाटी, कर्मी रहाटी ऐसी, जया ते होती देखसी, तोच जाण त्रिशुद्धीसी राजस करता. असं कर्म करताना एखाद्या कर्माचं फल मिळालं नाही तर त्याला शोक तयार होतो आणि देव काय चांगलं नाही म्हणतो, देवावर विश्वास ठेवू नका म्हणतो आणि धिक्कार असं म्हणतो त्या देवाचा, त्या भक्ताचा, त्या ग्रंथाचा.
असं बोलतो, टच्चा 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 बोलतो की नाही? केल्यावर वाईट होतो असं कधीच नाही, कधीच नाही. तुझं जन्मांतरीचं पाप असतं ते समोर येतं. देवाला का घालतो मधी? नालायक अवलाद, देवाचा काय संबंध आहे? देव कुणाचंही वाईट करीत नसतो. सांगा, देव वाईट करतो का लोकांचं? मग असं कर्म करून जेव्हा ते असे बोलतात, तर कर्माचा धिक्कार करतात, तर ते लोक राजस करतात. चला पुढे आता. आता या पाठी येरू जो कुकर्माचा अगरू तोही करू गोचरू तामस करता. आता याच्यानंतर तुला तमोगुणी करता कसा आहे, ह्याच्यापेक्षा घाण येतो तो कसा काय आहे, तो कर तामस करता कसा असतो, त्याचे कर्म कसे असतात ते तुला मी सांगतो, ऐक अर्जुना, असं भगवंत अर्जुनाशी बोलतात. आता तामस करता सांगतो. अयुक्त प्राकृत स्तब्ध, अयुक्त प्राकृत स्तब्ध शठो निकृष्ट गोलस विषादी दुर्गसूत्री च करता तामस उच्यते. हा तामस करता कसा असतो तर त्याला लोकांचं सुख बघवत नाही, लोकांची श्रीमंती पावत नाही, लोक सुखात आहेत त्याला सहन होत नाही. तीन वाक्य तुम्हाला सांगून टाकले पुढचे, हे तिन्ही वाक्याचे चिंतन आहे पुढचं. लोकांचं सुख, लोकांची श्रीमंती, लोकांचं ऐश्वर त्याला बघवत नाही.
हो माऊली. एका वाक्यात सगळं सांगितलं तामसी लोकांचं.
स्तब्ध शटो, शटो म्हणजे इतका मा-, मासट आणि ताट ताठा असलेला असतो, मा मधु मांस त्याच्या अंगात जिवंत असतो. पुन्हा कसा कसा असतो ऐका. नेत्रस्थिकोलसा कपटी मूर्ख अयुक्त प्राकृत आणि जितेंद्रिय नसतो तो, इंद्रियाला जिंकलेलं नसतं, कामक्रोधाला त्यानं जिंकलेलं नसतं, कामक्रोधानं त्याला जिंकलेलं असतं, म्हणून तो क्रोधात असतो. ज्यानं क्रोधाला जिंकलं तो जितेंद्रिय असतो, आणि क्रोधानं ज्याच्या बुद्धीला जिंकलं तो अतिजितेंद्रिय अजितेंद्रिय असतो. गुन्हा नसताना बोलत असेल तर आतला परमात्मा त्याला शिक्षा दिल्याशिवाय राहत नाही. लिहून ठेवायचं पण शांत बसायचं. पण त्याला कधी ना कधी अद्दल घडतीच, त्याचा आत्मा त्याला बोलतोच आपण चुकीचं केलं.
आपण वाईट वागतो त्याचं त्याला मन बोलतंय, थोबाड नाही बोलत त्याचं. त्याला माहिती मी आईला दुखवतो, मी बाबाला पण दुखवतो, मी लोक त्यांचा अपमान पण करतो मिनटा मिनटाला. त्याला ह्या जन्मात पुन्हा हे भोगावं लागतंय. त्याच्या संततीकडून त्याला लाख पट दुःख भोगावं लागतंय हेच पण आता कळत नसतंय. समजलं? का नाही?
हो माऊली.
कितीही जर समोरून दुःख आलं, किती जर तुम्ही अंगावर धावून आलं, किती जरी वाईट शब्दाचा फवारा टाकला तर वाणी बंद, मन शांत. एकदा सवय लागली की लागते, पण आपण लावून घेत नाही, हा दोष आहे. आपण भडा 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 अंगावर जातो, ते टिकून आपण एकूण, ते टिकून आपण एकूण. थांबते का ते?
खरे माऊली.
लाज वाटावी. आपण घरी बोलायचं ती बाई वाणी उघडत नाही त्याला, त्याची मान खाली मुंडक खाली वाकावं. एवढं बोललो तरी आई बरी बघा ना, आपल्याला पाप लागला आज. त्याचा आत्मा हा कधी ना कधी बोलतो. कळालं?
हो माऊली.
आणि सच्चिदानंद पद भोगावं, त्या राग द्वेषाला ठेचावं, अविद्येला मारावं, स्वरूपाला धरावं, बुद्धीनं तरावं आणि साधू संग जगावं. बोधात ये, त्यांचा संग घे आणि स्वरूपात बुद्धीला ने. ते सोन्याचे चपल्याचे हार फेकून दे. अंतःकरण वेदांतात भिजलं आणि मला मी कोण हे कळालं, देहाचं नातं पळालं. सद्गुरूनं मला आत्मचिंतन हृदयामध्ये भरभरून दिलं. वेदाची संगती झाली, साधूची ज्ञानाची रीती कळाली, अज्ञानाची पंक्ती जळाली, देवासना संपली, आत्मस्थिती भोगली, वेदाची स्थिती हृदयात थांबली. त्या ज्ञानेश्वरीनं आत्मस्थितीचा आविष्कार केला. मन ईश्वरात दंग झालं, बोधात अंतःकरण मग्न झालं, गीतेचं ज्ञान बुद्धीमध्ये सहज आलं आणि मी कोण हे मला सहज भोगता आलं. मी कोण हे जाणीवेत आलं. जगत नाही, माझा देह नाही, दिसून खरा नाही, विषयात सुख नाही, अविद्या ठेवून जन्म मृत्यूला संपवणं बरं नाही आणि अविद्येला टाकल्यावर जन्म मृत्यू शिवत नाही, हे मला करायचंय. मग ते कळतं का आपल्याला? काय कळतं आपल्याला? मला सोन आहे, आता मग हिला सोन्याच्या डब्या संगत ठेवा लागन सरणावर. ही एक हिचा डब्बा एक सोन्याचा. ऐसे पुढील जळतासे हे नेनी जे उतांशे जिया परी परी मिया लागली या कैसे. तामस करता कसा असतो, अग्नी जर कोणत्या पदार्थाला लागला आणि त्या पदार्थाला दुसऱ्या पदार्थाला तिसऱ्या पदार्थाला असा पेट घेतला तर त्याच्या अग्नीला काही देणं घेणं नाही. तसा तामस करताना लोकांना दुःख दिलं त्या माणसाला त्या समोरच्याच देणं घेणं नाही.
नाही.
अग्निसारखा माणूस. कळालं का सार? हा माझा संबंध झाल्यावर किती पदार्थ जळाले हे माहित नाही. तसं तमोगुणी माणसाच्या संगती त्याच्या वाणीनं किती जणांना त्रास दिला ते त्याला माहित नाही.
बापरे, खरंच माऊली, काय दृष्टांत असतात माऊलींचे. त्या दृष्टांत
अभिमान संताचा, अभिमान श्रवणाचा, अभिमान मुक्तीचा, अभिमान वेदाचा, खोट्याचा नाही.
काय सांग खरंच आहे माऊली, हाच अभिमान असावा, तसं दुराभिमान नसावाच. हे माझं घर माझं.
या कैसे पुढील जळत असे हे नेनी जे हुतांशे जिया परी पै शस्त्र मिया तिखटे नेनिजे कैसे मी निवटे का नेनिजे काळ कुठे आपुले कैसे. एखादं शस्त्र तलवार चाकू वेळी मी किती तिखट आहे, मी कुणा कुणाला कापते हे त्याला माहित नाही. नंतर काळकूट विष आपले केले, त्या काळकूट विषानं किती लोकांचा प्राण घेतला ते विषाला माहित नाही. चला, तैसा पुढलिया आपुल्या घात करती धनंजया आदरियो खटिया क्रिया जो करी. तैसा पुढलिया आपुलिया, आपल्या पुढे येणाऱ्याचा जो घात करतो तो तमोगुणी असतो. आदरी ओ खटिया क्रिया जो का, त्यासाठी लोकांचा घात करण्यासाठी जो जो वाईट क्रिया करतो तो तमोगुणी असतो. ऐकून घे अर्जुना, समजून घे. तिया करताही वेळी काय झाले हे न सांभाळी, चढला वायू वाहटळी चेष्टा. तिया करताही वेळी, असं कर्म करताना लोकांना किती त्रास होत असेल, लोकांच्या डोळ्यातून पाणी किती वाहत असेल, त्यांच्या अंतःकरणाला किती त्रास दुःख होत असेल, ते त्याची गणती करत नाही. रडू दे, मरू दे, झगडू दे, हिंडू दे, तो शांत निवांत बघतो तमाशा. तो तमोगुणी. मग त्यानं भक्ती केली काय आणि न केली काय, देवाला तो मान्य नाही.
हो माऊली, खरंच त्याची भक्ती काहीच फायदा नाही, केली नाही केली सारखंच.
कशाची दुःख देतो, ढसाढसा रटितो, त्यांचा ऐन टायमाला मुंडक मुरगाळतो, स्वतःचा मतलब साधतो, तर तो तमोगुणी असतो. तो गुणात आहे, तो माझ्यात नाही. म्हणजे रावणासारखी भक्ती. कोणची भक्ती?
हो माऊली, आता कळालं. हा, रावणासारखं.
हा, असला वायू वाहुटळी चेष्टा तैसा, चळला वाहुटळी चेष्टा जैसा. वाहुटळ आली, वारा किती वाहतो, झाड किती पडते, पत्र किती उडते, त्या वाऱ्याला माहित नाही. तसं त्याच्या तमोगुणी कर्मानं लोकांना दुःख किती होतं त्याला त्याची पर्वा नाही. आया समज मी? झाड पडाले, लाईट तुटली, ते झाड लोकांच्या घरावर पडले, वारं म्हणतं का माझ्यामुळे पडलं झाड? म्हणतं का वारं? त्याची गंतच नाही. नाही बेटा, नसावं तर मग असं तर सोडून द्यावं, कमी करावं, रज तम संपावं, रज जावं, सत्वात यावं, स्वतःला पाहावं. चला थांबते, टाइम झाला. किती वाजले? मेळ नाही धनंजया. त्याच्या कर्माचा आणि त्याच्या स्वभावाचा त्याला मेळ नसतो. करणिया आणि जया मेळू नाही धनंजया, तो पाहुनी पिसिया कैची त्राय. तो वेड्या पिशासारखं कर्म करतो, त्याची काय, त्या वेड्याचा काय विचार करावा? वेड्याला काय व्यवहार करतो रस्त्यावर कळत नाही, त्याच्या अंगावर कपडे आहेत का नाही, काय शिवाय द्यावे त्याला कळत नाही, त्याचा तमोगुणी काय करतो त्यालाच कळत नाही, त्याचे काय वर्णन करावं? असं भगवंत बोलले. आणि इंद्रियाचे वैरिले चरुणी राखे जो जियाले, बैला खाली लागले गोचीड जैसे. जसं बैलाच्या पोटाला गोचीड चिटकून बसतं, तसं वाईट कर्मात त्याचं मन चिटकून बसतं. बाबा वाचून दाखवते. आसया रुदना वेळू नेनता आदरी बाळू, राहाटे उच्छंकुळू तया परी. हसया रुदना वेळू नेनता आदरी बाळू. एखादं छोटं बाळ हातावर घेतलं मांडीवर, त्याला हसायला वेळ लागत नाही, रडायला वेळ लागत नाही. रुदना वेळू हसया रुदना वेळू नेनता आदरी बाळू, राहाटे उच्छंकुळू तया परी. जसं छोट्या बाळाला रडायला वेळ लागत नाही, हसायला वेळ लागत नाही, तसं या माणसाच्या वाईट कर्म कधी करत चांगलं करत त्याचा पत्ता लागत नाही. चला, तो प्रकृती आतलेपणे कृत्य अकृत्य स्वाधुनेने फुगे केरे झालेपणे उकरडा जैसा. उकंड्यावर काय चांगलं काय वाईट काय शोधायचंय? उकंडा उकंडाच आहे, तसं तमोगुणी उकंडाच आहे.
ती अतुलेपणी. जो तमोगुणाच्या प्रकृतीमध्ये अधीन झाला, तमोगुणानं त्यानं थैमान घातला, कृत्य अकृत्य नेने चांगलं करावं, हे कर्म चांगलं आहे का हे वाईट आहे, हे करावं का करू नये हे जाणत नाही, सुसाट पळतो, मनाला वाटत तसा करतो. आणि त्याचं वर्णन काय सांगावं तुला, जसा उकरडा तसा तो माणूस घाण आहे. उकंडा घाण आहे ना, उकंडा असतो का तू? नाही नाही नाही, मग तसा उकंडा आहे तो तर मग चला. आणि सहाशे सत्तर झाले आपले. आता विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.